इयत्ता सहावी, जुन्या balbharti पुस्तकातील कृष्णामाई धडा. एकादशीचा दिवस होता. गाडीत बसून आम्ही माहुलीला निघालो. साताऱ्याहून माहुली चांगलीच दूर आहे. रस्त्यात उजव्या बाजूस श्री शाहू महाराजांच्या इमानदार पुतळ्याची समाधी दिसते. आमच्याप्रमाणे पुष्कळांनी गाड्या माहुलीकडे भरधाव सोडल्या होत्या. शेवटी आम्ही नदीकाठी पोहोचलो. तेथे या काठापासून त्या काठापर्यंत लोखंडाचा दोरखंड उंचावर ताणून बांधला होता. माझ्या बालदृष्टीला भव्य भासणारी एक नौका त्या दोरखंडाला साखळीने बांधलेली होती. तीरावरील गोटे कसे गुळगुळीत, काळे आणि थंडगार. एक हातात घेतला घेतला तो दुसऱ्यावर नजर पडे, तो अधिक चांगला वाटे. इतक्यात तिसरा भिजलेल्या गोट्यावर उदी रंगाच्या रेषा दिसत म्हणून तो घेण्याची इच्छा होई. त्या दिवशी मला कृष्णेचे पहिले दर्शन घडले. कृष्णामाईने मला पहिल्या भेटीतच ओळखले. कृष्णेला मी ओळखावे इतका मोठा मी त्यावेळी झालोच नव्हतो. मूल आईला ओळखू लागते त्यापूर्वीच आईने त्याला आपलेसे केलेले असते. आम्ही मुले पाण्यात मनसोक्त डुबलो. पाणी उडवले. नौकेवर चढून पाण्यात उड्या मारल्या. कडकडून भूक लागोतोवर कृष्णेत यथेच्छ जलविहार केला. अंघोळ केल्यावर खाऱ्या शेंगदाण्याची न्याहारी केली. तो स्वाद त्या प्रकारचा पहिलाच होता. यात्रेच्या वेळी मोरपिसांचा टोप घालणारे वासुदेव आले होते. टाळ्यांच्या साथीवर गायलेले त्यांचे मधुर भजनही त्याच दिवशी पहिल्या प्रथम ऐकले. कृष्णामाईच्या मंदिरात थोडा वेळ आराम करून आम्ही घरी परतलो. सह्याद्रीच्या अरण्यात महाबळेश्वराजवळच उगम पावून साताऱ्यापर्यंत धावत येणाऱ्या कृष्णेला फारसा वेळ लागत नाही. पण तितक्यातच वेण्णा कृष्णाला भेटण्यास येते. माहुलीला जे महात्म्य लाभले आहे ते या संगमामुळेच. दोन मुली एकमेकींच्या खांद्यावर हात ठेवून खेळायला निघाल्या आहेत असे ते दृश्य काही नाही तरी पस्तीस वर्ष हृदयात कोरलेले आहे. कृष्णेचे कुटुंब भले मोठे आहे. कितीतरी लहान मोठ्या नद्या तिला येऊन मिळतात. गोदावरीप्रमाणेच कृष्णेलाही महाराष्ट्र माता म्हणता येईल. ज्या काळी आजची मराठी भाषा प्रचलित नव्हती त्या काळचा सारा महाराष्ट्र कृष्णेनेच व्यापून टाकलेला आहे. नरसोबाच्या वाडीला जात असताना गाडी नावेवर चढून आम्ही कृष्णा पार केली होती. ते कृष्णेचे दुसरे दर्शन. एका बाजूला उंच दरड आणि दुसऱ्या बाजूला दूरवर पसरलेला गाळाचा विस्तार व त्यात होणारी वांगी, काकड्या, कलिंगडे, टरबुजे यांचे अमृतफळ. कृष्णाकाठची ती वांगी ज्याने एकदा चाखली त्याला वारंवार खावीशी वाटतील. सतत एक दोन महिने सारखी वांगीच खात राहिलो तरी तृप्ती होणार नाही. मग वीट येणे तर दूरच राहिले. श्री समर्थ व शिवाजी महाराज, शाहू व बाजीराव, घोरपडे व पटवर्धन, नाना फडणवीस व रामशास्त्री. थोडक्यात सांगायचे म्हणजे महाराष्ट्राचे साधुत्व व वीरत्व, महाराष्ट्राची न्यायनिष्ठा व मुत्सद्दीपणा व धर्म, सदाचार, देशसेवा व विद्यासेवा, स्वातंत्र्य व उदारता सारे काही कृष्णेच्या वत्सल्य कुटुंबात वाढले आहे. देहू आणि आळंदीचे पाणी कृष्णेलाच येऊन मिळते. पंढरपूरला चंद्रभागा हे नाव धारण करणारी भीमा पुढे कृष्णेतच विलीन होते. गंगा स्नान आणि तुंगापान या म्हणी जिचा गौरव स्वीकारला गेला आहे, ती तुंगभद्रा कर्नाटकच्या प्राचीन वैभवाच्या स्मरणासहित कृष्णेतच मिसळून जाते. खरे सांगायचे म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र या तिन्ही राज्यांचे ऐक्य साधण्यासाठीच कृष्णा वाहत आहे. हे तीनही प्रांत कृष्णेचे दूध प्याले आहेत. कृष्णेला प्रांतीयता ठाऊक नाही. कृष्णेच्या पाण्यात कितीतरी आक्रमकांचे रक्त मिसळले असेल. पावसाळी उन्मादात कितीतरी शेतकऱ्यांना आणि त्यांच्या गुरेढोरांना कृष्णेने जलसमाधी दिली असेल. पण कृष्णेला त्याचे काय होतं? मदमत्त हत्तींनी तिच्या पाण्यात विहार केला काय, किंवा वितराग साधूंनी तिच्या काठी तपस्या केली काय? तिला दोन्ही सारखेच. वाईला ज्या कृष्णा नदीच्या काठी बसून मी संध्यावंदन केलं आणि न्यायनिष्ठ रामशास्त्र्यांच्या व राज्यकार्य धुरंधर नानांच्या गोष्टी ऐकल्या, ती चिमुरडी कृष्णा येथे एवढी मोठी झालेली पाहून प्रथम तर डोळ्यांवर विश्वासच बसेना. कुठे ती माहुलीची लहानशी साखळी आणि कुठे हे येथले युरोप अमेरिकेला जोडणाऱ्या केबलांसारखे जाडजूड दोरखंड. हजारो लाखो लोक इथे स्नानाला येत. स्थूलकाय आंध्र बांधवात आज भारतवर्षातील सारेच बांधव मिसळून गेले आहेत. राष्ट्रीय हिंदीचा वाक्प्रवाह जेथे तेथे ऐकू येत आहे. कृष्णा नदीला जशा वेण्णा, वारणा, भीमा, तुंगभद्रा येऊन मिळतात, त्याचप्रमाणे खेड्यापाड्यातून टोळ्या टोळ्यांनी येऊन मिळणारा जनतेचा प्रवाहही बेजवाड्यात उतू जाऊ लागला आहे. अशा प्रसंगी रोज कृष्णेत स्नान करण्याचा लाभ मिळत आहे. ज्या कृष्णेने जन्मकाळचे दूत दिले, त्याच कृष्णेने भारत राष्ट्राचे गौरवशाली दर्शन घडवले. जय कृष्णे, तुझा विजय असो. तुम्हाला हा धडा ऐकायला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच चॅनललाही नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.